झालेले नाही, तरी आपण हे निवेदन दिलेले असताना या अगोदर देखील आपण अनेक वेळा उपोषणास बसलात, आता परत आता परत उपोषणास बसत असल्यामुळे आपल्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा वाटते का?
मी पाराराम गोविंद यादव. मी तेवीस दोन हजार पंचवीस आठ दोन हजार तेवीस पासून तहसीलचे उंबरठे झिजवत आहे. तहसीलदारकडे गेलो, मंडळ अधिकाऱ्याकडे गेलो, तलाट्याकडे गेलो, ते म्हणतात हे भूमी अभिलेखचं काम आहे आणि आमचं नाही चूक ही भूमी अभिलेखची. पण ह्यांनी ज्यावेळेस माझी रजिस्ट्री झाली दोन हजार सातला त्यावेळेस कुठेही पोट खराब नव्हतं, नंतरही नव्हतं. आता पण माझ्याकडे जुनी सात बारा आहे, त्याच्यात कुठेही पोट खराब नाही. त्यानंतर मी पुन्हा पंच पंचवीस एक दोन तेरा दहा मी पुन्हा परत उपोषणाला बसलो. दोन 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 हजार पंचवीसला माझ्या शेतात उपोषणाला बसलो. कटाळे माझ्या चपला तुटल्या ह्या ह्याच्या तहसीलच्या उंबरठ्याच्या. तहसीलदार साहेबाकडे गेलो की तहसीलदार साहेबांनी सांगायचं तुम्ही फीस भरा, भूमी अभिलेखला मी आदेश काढतो. भूमी अभिलेखवाल्यांनी सांगायचं आम्ही मोजणी करून तुमचा अहवाल देऊन मी पुन्हा आता तलाट्याला सांगतो. असं करीत करीत माझं आतापर्यंत झालं. उपोषणाला बसल्यानंतर मंडळ अधिकारी आणि तलाठी आणि उपभूमी अभिलेख अधिकारी कळसकर साहेब हे माझ्या शेतामध्ये आले. त्यांनी स्वतः पाहितलं, म्हणले बाबा तुमचा उपोषण सोडा, आम्ही अशा अशा पद्धती करून दिलं भूमी अभिलेखवाल्यांनी की मी आम्ही तुमची जमीन पोटखराबातली काढून वैतीमध्ये टाकतो, असं मंडळ अधिकारी समक्ष माझ्या शेतामध्ये येऊन म्हणले. आता त्या भूमी अभिलेखवाल्यांनी अहवाल देऊन मोजणी केली, मोजणी फीस भरली, माझ्यावर नसणारं बुरदण लादलं गेलं. तलाट्याच्या चुकीने हे एसी मध्ये बसून पोट खराब टाकलं आणि त्याची सजा आम्हाला शेतकऱ्याला होते. एकतर आमच्याकडे रुपया खर्च नाही आणि या तहसीलच्या भोंगळ्या कारभारामुळं आमची शेतकऱ्याची वाट लागली. माझी ते एक त्रेचाळीस गुंठ्यापैकी तेवीस आर जमीन ही यांनी पोट खराबामध्ये टाकली एसी मध्ये बसून, आणि ती चुकीची सजा त्यांच्या चुकीची सजा आम्हाला करतात. आता तलाट्याकडे गेलो की ते म्हणतात आमच्या त्यांनी कुणाला पोट खराब टाकायचं हे शिकवलंच नाही आणि कुणाला टाकायचं हे भूमी अभिलेखवाल्याने लिहूनच दिलं नाही. भूमी अभिलेखवाल्यामध्ये आम्ही त्यांच्या सात बारा अलग अलग करून दिल्या. त्यांची मोजणी तुम्हाला फॉर्म नंबर चार, अकरा, बारा आणि सात, नऊ सगळे फॉर्म ह्यांना भरून तहसीलला दाखल केलेत. मी एस डी ओ साहेबाला जाऊन भेटणार आहे, मी ते कलेक्टर साहेबाला भेटणार आहे की आमच्यावर अन्याय का तुमच्या.